आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. स्वातंत्र्य दिनीच वडूज नगरपंचायत प्रशासनाकडून विदेशी झाडांची लागवड. देशाला स्वातंत्र्य मिळवून 77 वर्ष पूर्ण झाली असून गौरवशाली वर्ष सुरू आहे. देश स्वतंत्र झाला, परंतु अजूनही काही अपप्रवृत्तींमुळे पारतंत्र्यात असल्याचा भास वडूजकरांना दिसून येत आहे. स्वातंत्र्याचा पुरेपूर आनंद व मोकळा श्वास घेत असताना हुतात्मा नगरीत नगरपंचायत प्रशासनाकडून विदेशी झाडांची लागवड करून आजही आपण पारतंत्र्यात असल्याचं भासवलं जात आहे. सुमारे 50,000 लोकवस्ती असलेल्या तालुक्याच्या मुख्यालयात मुख्याधिकारी कपिल जगताप यांच्या वन मॅन आर्मी प्रवृत्तीने पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. शहरात कुठे नुकतेच देशी शेकडो झाडे बाळसे धरू लागलेत. पशुपक्ष्यांचा किलबिलाट यांचा गत 50 वर्षात प्रथमच निसर्गाने साथ दिल्याने समाधानकारक मान्सून पूर्व पाऊस पडला. यामुळे वडूजसह तालुक्यातील पाझर तलाव आणि जलदायी ठरलेला येरळा तलाव ओसंडू लागले. नेहमी मान्सून परतीच्या पावसावर अवलंबून असलेली येथील शेती सर्वश्रुत आहे. तालुक्याच्या पूर्व भागात पर्यावरण पूरक वृक्ष लागवड व संवर्धन झाल्याने वरुण राजाची कृपादृष्टी झाल्याच्या चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहेत. जमिनीचा पोत आणि भौगोलिक परिस्थिती लक्षात घेऊन देशी वृक्ष लागवड या भागासाठी महत्त्वपूर्ण ठरली असल्याचे मत बारामती येथील पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर महेश गायकवाड यांनी व्यक्त केले. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच वडूज येथील प्रयास सामाजिक विकास संस्था पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी कार्यरत आहे. त्याचीच प्रचिती म्हणून सावली, फळे व फुले यांसह ऑक्सिजन देणारे देशी वृक्ष सध्या बहरले. मात्र स्वातंत्र्यात राहून देखील पारतंत्र्याची आठवण करून देणारी कृत्य हुतात्मा भूमीत जोर धरू लागले. अशा अपप्रवृत्तींचा पर्यावरण प्रेमींकडून जाहीर निषेधही केला जात आहे. वडूज नगरपंचायत 17 प्रभागामध्ये सुमारे 400 विदेशी पाम झाडे लावून नगरपंचायत प्रशासनानं नेमकं काय साध्य केलं याची चर्चा वडूज पंचक्रोशीतील जाणकारांमधून उमटत आहे. एक झाड लावलं तरी सेल्फी काढून social मीडियावर व्हायरल करणारी पिढी कार्यरत असताना 400 विदेशी पाम झाडांच्या लागवडीचा गाजावाजा व फोटो सेशनचा डंका कुठंच दिसून आला नाही. यातच संबंधितांची सपशेल हार असल्याचं या निमित्ताने स्पष्ट होत आहे. लवकरच या अन्यायकारक मनमानी भूमिकेबद्दल वरिष्ठ प्रशासनाकडे न्याय मागणार असल्याचं पर्यावरण प्रेमींकडून बोललं जात आहे. 6.5 लाख रुपये नाहक खर्चून निव्वळ दिखाव्यापूर्वी कशासाठी व कोणासाठी याचे रहस्य ना सत्ताधाऱ्यांना ना विरोधकांना आज अखेर उलगडले. विशेष प्रतिनिधी Hutatma News, Vaduj.